नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज मी तुम्हाला ओल्या नारळाची साऊथ इंडियन पद्धतीची इडली चटणी बनवून दाखवणार आहे. ही चटणी आपण इडली, डोसा, उत्तप्पा, मेदूवडा याबरोबर खाऊ शकतो.
इडली चटणी बनवायला खूपच सोपी आहे.
रेसिपीला आता सुरुवात करूया. मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे. ओल्या नारळाची मागची काळी बाजू मी काढून त्याचे तुकडे करून घेतले आहे. आता ते मिक्सरमध्ये टाकूया. चार पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आल्याचा तुकडा मी धुवून कापून घेतला आहे, तर तो मिक्सरमध्ये टाकूया आणि मिक्सरला फिरवून घेऊया. खोबरं अगोदर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळं छान बारीक होतं, सगळं साहित्य छान बारीक होतं. आता त्यामध्ये अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मी घालून घेते आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान बारीक वाटून घेतलं आहे. चटणी आता वाटीमध्ये ओतून घेऊया. मिक्सरच्या भांड्याला लागलेली चटणी ती थोडंसं पाणी घालून काढून घेतली आहे. आता ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चटणीला फोडणी देण्यासाठी मी फोडणीचं भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात आठ कढीपत्त्याची पानं टाकून परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता ही फोडणी चटणीवर ओतून घेऊया. इडलीची चटणी आता तयार आहे. अशा पद्धतीने साऊथ इंडियन पद्धतीची इडली चटणी तुम्ही नक्की बनवून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.